मुरबाड उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे यांच्यासह पोलीस अधिकारी गंगाराम बांगर, किशोर सुरवाडे सेवानिवृत्त. मुरबाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गंगाराम बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर सुरवाडे हे नियत वयोमानानुसार वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी म्हणजेच शनिवारी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस दलातून सेवानिवृत्त झाले आहेत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र असलेले जगदीश शिंदे हे स्वभावाने प्रेमळ तसेच सर्वांना बरोबर घेऊन काम करणारे व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक गंगाराम बांगर तसेच ज्यांनी मुरबाड शहरात तीन हात नाक्यापासून ते कोर्टापर्यंत ट्रॅफिक सेवेत चांगलेच कार्य केले आहे, त्यामुळे या त्रिमूर्ती सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीच्या मुरबाड पोलीस ठाण्यातील कम्युनिटी हॉलमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांनी यांना शाल, श्रीफळ देऊन, पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे हे नेहमीच आम्हाला बरोबर घेऊन काम करायचे व त्यांच्या प्रेमळ स्वभावाने त्यांनी नागरिकांची मने जिंकली होती. त्यामुळेच आज ते सेवानिवृत्तीचा अर्थात निरोप समारंभाचा कार्यक्रम होत आहे. त्यासाठी त्यांनी केलेल्या कामाची आठवण आम्हाला नेहमीच सतावत राहणार आहे. परंतु ते आपल्या पुणे जिल्ह्यातील असल्याने ते नेहमीच या मार्गाने जाणार आहेत, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शन आम्हाला नेहमीच मिळणार आहे, असे शुभ संकेत संदीप गीते यांनी दिले. तसेच जगदीश शिंदे यांना पोलीस कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र शासन अधिस्वीकृत पत्रकार बाळासाहेब भालेराव यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अधिकारी, कर्मचारी, राजकीय, सामाजिक पत्रकार मंडळी उपस्थित राहून त्यांना पुढील भावी निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या सेवापूर्ती समारंभासाठी त्यांचे कुटुंबीय सुद्धा उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहित्यिक लेखक योगेंद्र बांगर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
दुःखाचा क्षण आहे, परंतु कुटुंबासाठी जरी हा सुखाचा असला तरी आमच्यासाठी थोडा दुःखाचा क्षण आहे, कारण आतापर्यंत त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलेलं आहे ते आता आम्हाला मिळणार नाही. पण आम्ही तरीही त्यांच्या संपर्कात राहू, शिंदे साहेबांच्या, आणि मार्गदर्शन घेत राहू. त्यांनी आम्हाला कधी एक आमचे वरिष्ठ अधिकारी असले आहेत असं कधी आम्हाला वागवलं नाही, किंवा कदाचित नागरिकांना पण कधी असं जाणवलं नसेल की आता आपण डीवायएसपी ऑफिसला आलोय, कुठल्या तरी मोठ्या अधिकाऱ्यांच्याकडे आलोय. एक वडीलधाऱ्याचं आणि कुटुंब प्रमुखाचं त्यांचं जे वागणं होतं, अशा प्रकारे सगळ्यांशी त्यांची प्रेमाचे, आपुलकीचे आणि असे ऋणानुबंध जुळले होते.